काय करतो फुलं घेऊन? आणि का फुलं कुठून तोडली तो? ते झाडाच तोडून आणले ना? मग
पप्पा कडून घेतले.
पप्पा कोण घेतले ते? चांगले आहेत मस्त. हॅलो,
हॅलो,
हा बोल ना,
बोल ना. काय बोल ना, येडा आहे काय मी?
काय झालं?
काय झालं म्हणजे कवाचा फोन लावतोय, रेंजमध्ये नाही, इकडं नाही तिकडं नाही.
हा मग ते पोराकडं होता मोबाईल.
मग काल त्या पोराकडे मोबाईल देत असते म्हणजे इथं का म्हणजे माणसं फोन लावते पोराकडे मोबाईल देते.
तुझं काय काम आहे आता?
तुझं काय काम हाय का आता? माझं काय काम आहे?
मग
विसरले काय तू?
विसरले नाही पण.
म्हणजे आज भेटायचं ठरलं होतं आपलं आणि काय विसरले नाही पण काय
अरे कशाला, पोरग आहे माझ्या संग, त्याच्या पप्पाला नाव सांगन बाबा.
काय काय असं ते पोरग लहान आहे नाही सांगते, लहान आहे, त्याला काय कळतंय?
त्याला काय कळतंय, सगळी दुनिया कळती त्याला.
त्याला एखादं चॉकलेट घेऊन येतो ना.
नको बाबा नको.
काय नको बाबा, मग हेच का प्रेम आपलं जुनं?
अरे जुनं ते गेलं आता, विसर.
नाही नाही, असं कसं विसरू शकतो मी?
माझं लग्न झालंय, मला पोरग झालंय.
मग असू दे ना, मग त्याला काय होतं, माझं थोडे प्रेम कमी झालं.
तसं नाही पण नको,
काय नको? नाही मला बाकीचं माहित नाही.
कोणी बघितलं तर काय दुसराच उद्योग व्हायचा काय ते.
काय नाही उद्योग होत.
चांगला संसार चालू आहे त्याचं वाटोळं व्हायचं.
अरे नाही होत काही, मी आहे ना. अरे माझ्यासारखं हुशार माणूस आहे होय कुठं?
हा तुझ्यासारखा हुशार
तू काय करते, येणार आहे काय नाही मला तेवढं सांग.
नको वाटतंय का नाही, पोरगं ते म्हणल्यावर कसं रे.
पोरगं ते तू अरे कोणाला तरी मग संग घेऊन ये ना पोराला सांभाळायला, मैत्रीण असेल ना एखादी,
मैत्रीण हाय,
मग तिला घेऊन यायचं, तिला तिकडे बसू, तिकडं तिकडं कॉपचीत कुठं तरी बसून देऊ तिला ना, आपण इकडं मारू गप्पा.
मग कुठं बसायचं?
बसायचं कुठं बागेत बसून आपल्या.
हाय का आली ती बाग, बाग आपल्यामुळं ती ही होऊन चालली, पार जळून चालली.
काय नाही जळत
आपण कायम तिथंच जातो.
काय नाही. मग ते बघितलं का झाडं सगळं जळत आहेत आपल्यावर, मग केवढं प्रेम आहे माझं.
हा तर
हा मग काय करते, येते का नाही?
बरं येते.
बरं येते नाही असं नाही तोंड पाडून जरा तुला काय आनंद बिनंद होतो का नाही?
हा येते.
हा येते. हा असं म्हणा, कोणाला तरी संग घेऊन ये बघ, नाही ते एक काम कर ना, मग पोराला घरी ठेव ना.
तो एकटा घरी राहीन का? तो एवढा एवढाच आहे अजून.
नाही राहत हा का?
मग
एक अवघड आहे बघ. बरं जाऊ दे मग, ये कोणाला तरी घेऊन.
बर येते कोणाला तरी घेऊन.
हा हा बागेपाशी या.
बर
हा लय उशीर नको करू बघ.
हा
हा ठेव.
हा ठीक. आता काय करावं, पोराला जर घेऊन गेले ना तर पोरगं त्याच्या पप्पाला सांगन मम्मी कोणासंग तरी बसली होती. आणि पोराला नाही घेऊन जावा तर घरात तर सगळं उधळ मातळच करून ठेवील. काय करू? हा एक काम कर, छकुलीला फोन लाव.
हॅलो.
हॅलो,
कुठे आहे?
काय नाही, घरीच आहे, बोला.
काय करते?
काय नाही, मोबाईल बघत बसले.
हा होय. माझं एक काम होतं.
काय ग?
ते बागेपाशी येते का? मग सांगते तुला.
बागेपाशी?
हा, ते नाही का द्राक्षाची बाग.
कशाला?
असंच जरा काम आहे तुझ्याकडं.
माझ्याकडे?
हा.
बर बर, येते बघ.
हा, ये लगेच. हा, मी पण लगेच निघते.
बर बर, येते लगेच.
हा, ठेव. हा, आता जाते. चल, पोराला बी घेऊन जावं लागेल. चल पटकन.
का वहिनी, काय काम काढलं माझ्याकडे?
काय नाही, तुला माहित नाही का माझं काम?
काय?
अगं त्यांनी जरा भेटाय बोलवलंय बागेत आतमध्ये, त्याच्यामुळे मग म्हणलं तर ह्याला घेऊन गेलो कसं, तुला माहिती ना.
हा, म्हणजे मी तुमचं पोरगच सांभाळत बसते बघा.
पोरग सांभाळायचं नाही गडीभर तर थोडंसं.
पोरग नव्हतं तर इकडं तिकडं लक्ष द्यायचं, आणि पोरग झालं आता ते पोरग सांभाळायचं का?
अगं पण थोड्या वेळ लगेच 5 मिनिटात जाऊन येते.
तुम्हाला तरी पटतं का वहिनी? पोरग आहे, पोटात एक आहे, सातवा महिना आहे, पटतं का तुम्हाला?
तू नको लय शहाणपणा शिकू मला, ते असू दे. त्याला किती समजून सांगितलं तरी ते ऐकत नाही. मी मगाशीच फोनवर सांगितलं त्याला कशाला.
ऐकत नाही ते. ती मला हे म्हणायचं आहे की तुम्ही कॉन्टॅक्टच कशाला ठेवला मग त्याचा? अहो वहिनी, तुम्हाला तरी पटतं का? सोन्यासारखा नवरा आहे, नीट संसार करावा का ह्याच्या मागं लागावा?
अगं त्याला समजून सांगितलं मी सकाळी, तेच सांगितलं, माझं सोन्यासारखाच नवरा आहे, संसार आहे, उद्ध्वस्त होईन, पण ते ऐकत नाही ना.
आणि जर आता कोणी पाहिलं आणि माझं पप्पा आलं, येणारच आहेत माझं पप्पा, पण त्यांनी पाहिलं आणि मला विचारलं तर?
तुझे पप्पा इथं कशाला येणार आहे तो?
कशाला येणार आहेत म्हणजे त्यांना काय कामं नाहीत काय?
आता तर द्राक्ष आलेत की आता, आता काय काम आहे त्यांना?
आज
तर कशाला जाऊ दे, मी येते भेटून 5-10 मिनिट.
आणि पप्पा आले तुम्ही काय सांगू, ती चक्रीला येत असते तर.
तर पप्पा येऊ दे ना मग, पप्पाला जर आले ना तर हिथंच थांबून धर ना तू.
बघा बाई वहिनी, मला काय ठीक वाटत नाही, मला तर तुम्ही घरीच जावं वाटते.
तर घरी कशाला?
तर घरी जावा ना.
ते आला इकडं.
किती वेळ झाला काय माहिती, तिला बोलवलंय अजून येते. एवढंच पोरगा सांभाळत नाही मी. पोरा कुठेतरी घरी ठेवायचं, खायला द्यायचं, तिकडे यायचं तिकडे लवकर निघून. आणि पोराला बी संग घेऊन आली बघ, कशाला काय माहिती. पोराला नाही आणा आता इकडे. एक तर लय वळवळ येते, लय बोर करते, हे काय न ते काय न हे काय न ते काय. बरं झालं shubhanjali बी आली, तिने तिच्या पैसे ठेवून यायला पाहिजे पोराला.
एवढं.
बघा बघा, हा थांबतो आम्ही. बघा लवकर उरका, पण मी घरी जाईन कुणी आलं तर. हा मला सांगायचं नाही, इथं पोरगं ठेवीन नाही तर लावीन तुमच्याकडे.
नाही लगेच येते मी, 5 मिनिटं.
ये चला. वहिनी किती टाइम लावतात काय माहिती. ही पोरगं सोडले माझ्यापाशी. एवढं सोन्यासारखं पोरगं आहे, सोन्यासारखा नवरा आहे, सोन्यासारखा संसार आहे. एवढा संसार असताना काही बाबा येडीच आहे वहिनी एक. गेली आता काहीतरी कुटाणच करणार, मला फसवणार, स्वतः फसणार सगळं. आता पप्पा पण येते ना.
आली आली, रुसून बसतोय मी, रागावलेलं आहे. येऊ दे, बघतो तिचं.
इकडे आहे मी, इकडे.
कशाला यायचं एवढं उशिरा?
कशाला यायचं म्हणजे?
मग कळत नाही की किती वेळचं थांबलोय मी.
किती वेळ थांबलाय म्हणजे? मग आता फोन केल्यावर लगेच मी असं हजर झाली पाहिजे का लगेच?
किती वेळ? आणि मग किती वेळ थांबलो इथं? मग कोणी आलं बिलं तर बागात मग हाणते ना मला. मग एकटा काय करतो, द्राक्ष चोरीतो काय म्हणे.
हे बारकाले द्राक्ष चोरता तर येतात का?
हां. मग एवढा नसतो उशीर लावायचा.
काय
पहिले कशी बरं टापकी यायची भेटायला.
आता मग ती पोरग ती सोडायचं कुठं काय कुठं.
हां, मग तुला मी म्हणलं होतं का लग्न कर म्हणून?
मग आता केलं मी, आई बापांनी केलं माझं.
केलं तू. आईबापांनी केलं. तुझ्या आईबापांना मी नाही दिसलो, तुझ्या आईबापांनी केलं म्हणते.
तू कसं काय दिसशील?
हां, तू कसं काय दिसशील? वाढवच बोलती तू अजून.
नाही मी कुठं काय बोलले. बरं ते कशासाठी बोलवलं होतं तू?
कशासाठी बोल म्हणजे प्रेमी म्हणलं भेटायला बोलावलं नाही?
हा पण ते पोरग जर आलं ना इकडं सगळं तमाशा होईन बरं का.
हं? नाही तर नाही
दीदी, माझी मम्मी कधी येणार आहे?
आता मला काय माहिती, थांब तू येईन थोड्या वेळाने.
तर ती आहे ना, ती सांभाळीन ना.
ती कशाची सांभाळती? ती म्हणली मी गडीभर सांभाळणार आहे आणि ते पप्पा येणार आहेत परत बागेत.
कशाला
का ती फेऱ्या मारा येते वाटते.
कशाला फेऱ्या मारायला? ते का वॉचमॅन आहेत का फेऱ्या मारायला येते? येडी कशाला? तिला सांगायचं ना तुझ्या पप्पाला नको पाठवू म्हणून इकडं आज.
मी तिला सांगितले जर आले तर तिथंच थांबव, पण आता काय माहिती काय करते तर.
मला लय भूक लागली, चल ना घरी.
चल ना घरी, थांब, तुझी मम्मी येते ना मग जा.
तू त्यांना सगळा गोंधळच करून ठेवते बघ.
मी काय गोंधळ केला आता त्याच्यात?
हां, फोन लावला तरी घरी आहे, माझ्या संसार आहे, हे नवऱ्यान मुलं बा, हेच करायचं का आता?
आणि मग काय करायचं आता?
मग मी काय करायचं?
लग्न कर.
आता तुझं नवरा ऐकन का? तुला घटस्फोट देईन का? लग्न करायला मीच मस्त रेडी आहे मी.
माझ्या संग नाही म्हणलं मी, दुसरी एखादी पोरगी बघून.
मग दुसरी एखादी?
हा
आता कोण द्यायचं आहे मला दुसरी एखादी?
काय वय निघून गेलं काय तुझं?
हा मग प्रेम एकदाच होतं, डबल डबल होतं काय?
मी मम्मीकडे जाऊ का?
नको नको, तू इथंच बस, बस इथंच. अयो पप्पा आले तर आता काय करायचं? अयो थांबे थांबे, तू पोरगा तुझ्या आई कुठं ही तुझ्या आतमध्ये कुठं?
हा मस्त झालं आता, एकदम ओके मध्ये सेटिंग बिटिंग झालं सगळं. अरे तू काय करते इकडं?
हो पप्पा काय हो? काय नाही बसलो होतो आम्ही.
कुणी देईन गावात बघ ना एखादी चांगली माझ्यापेक्षा.
आईला तिचा पप्पा आला काय ना भाऊ आता?
आणि एकूणच आहे पोरग?
ते प्रशांत काकाचं.
होय का रे पिल्या, तुझी मम्मी कुठे आहे?
हा
मम्मी काका बरोबर बोलत्यात.
कोणते काका?
आतले आतले काका.
हा
आतले काका, आत काका आहेत.
आत काका येतं होय. अरे
आतले काका काय
कोणते काका आहेत काय माहिती.
कोणते काका इथं काय नको आता हे.
बोलत आहे पोरग.
आणि
थांबा.
आईला तिचा पप्पा आला काय नो?
आता
तिचाच पप्पा आहे.
आता काय करायचं?
आता काय करायचं? तू एक काम कर, तू जा, मी जातो इकडून पाठीमागून कुठून तरी.
हां काय लाज
काय आलं
काय वाटतं तुला? म्हणजे मला एकटीला गुंतून देतो आणि स्वतः निघून चाललाय निष्ठून.
मग त्यांना सांग ना की काहीतरी मला काम होतं, काहीतरी आलते मी काहीतरी बघायला सांग.
मी इथं काय करायला आले? त्यांचं राहणं ही.
आता आता हे कसं करायचं? आता गोंधळ होईना सगळा.
अरे छकुले कोण आहे आतमध्ये? काय सांगतोय त्यो? हा
अहो ती वहिनी नाहीत का, ती प्रशांत काकाच्या बायको त्या, आणि ती अक्षय नाही का, ती दोघं आतमध्ये इथं गप्पा मारतात ती.
हा हा अक्षय कोणचा आता त्यो येड पोरग ती बावळट
हा ती हा ती
काय बुवा आता कुठे आहे ती? बोले बरं, बोले बोले.
बोलत थांबा. ओ वहिनी
अरे ती खरंच बोलतेत का काय? तिकडं गप्पा मारतेत वाटतंय ती. बोले बोले बोले. आणि तू हे धंदे करते काय? त्यांच्या त्यांना राखान बसली काय इथं? हा
नाही, त्या त्या म्हणल्या होत्या बस म्हणून बसले होते. आणि पोरगा दिलं
काय बस म्हणले तू हे काम करते का? शाळा शिकायची का नीट काय? हे ह्यांच्या असले कुठाने बघायत बसायची तुला?
ओ वहिनी ये ना बाहेर.
आता लय अवघड झालं. तुझ्यामुळे माझ्या गावात नाव बदनाम होईल.
आता मी काय केलं तेव्हा?
मला लेकरू आहे आता कसं बरं काय करायचं नवऱ्याला सांगितल्यावर?
तू कर ना काहीतरी मॅनेज.
हा काय मॅनेज कर म्हणजे स्वतः चालला निघून. वा रे वा,
मग काय करू मग मी आता?
तू इथंच थांब.
हे इथं थांबू काय अंडे घालू का मी?
अरे इथंच थांब, मी जाते बघते काय म्हणते ती. जर काय म्हणत असते ना, ते जर मला काय म्हणायला लागले ना, तू यायचं लगेच हा बाहेर.
यावंच लागेल काय?
मग काय मला एकटीला गुतीतो का? बघ आता तू एक तर तुझ्यामुळेच झाले, मी येत नव्हते भेटायला.
नको येऊ मग आजपासून, पण ते कर ना तू तुझं तुझं मॅनेज कर, मग मी परत नाही येत भेटायला.
हा आजपासून नको येऊ, लय शान आहे तू, अति शाना. चालले मी, इथंच थांब, अजिबात हालायचं नाही तू, मी आले.
आयले कुठं झालं भाऊ, मकर बोलावलं हिला. ते काय म्हणते काय म्हणते.
अरे काय करते तू, मला काय कळत नाही. ते येडपटांच्या नादी लागली तू बी. हा
त्या वहिनी म्हणलं थांब याला घेऊन, मग थांबले.
काय ह्याला त्यांची पोरं सांभाळीत बसली आणि ती तिकडे गप्पा मारीत बसलेत. बोले त्यांना पळ.
ओ या ना.
तुला पुढे करते नाही, राखान बसली काय?
काय आता हे पुरीचं समजत नाही.
काय झालं?
काय चाललंय तुमचं?
कुठं काय, मी ती गावात न्यायला आलते.
गावात? आणि कुठे गावात काढलंय? आणि द्राक्षातलं गावात जमतं काय जनावराला? माहित नाही का? औषध मारलेलं असतं.
ते हरळ होती ना जास्त.
चकुले तुला सांगायला आलं नाही का आपलं द्राक्षाला औषध मारलेलं ती काय जमतं का ती गावात?
ही राखान बसली कोण आतमध्ये? कोण का काय नाही, राखान बसली.
हा
नाही मी सांगितलं होतं त्यांना,
मग
त्याच म्हणलं जमत.
आणि कोण काका आले? पिल्या पिल्या कुठे कुठे आहेत? कसले आहेत काका ती?
कुठे गेलेत?
पिल्या तर म्हणलं ते कसले काका आहेत ती आतमध्ये. कुठे आहे त्यो काका?
आतमध्ये आहे ना?
हा
आता मला ना आतमध्ये आहेत काका.
हिला कुठं नव्हतं काय ना, मकर बोलवलं. काय बोलत काय माहिती, आता गोंधळ व्हायचा सगळा.
कुठे आहे त्यो काका? बघ रे छकुले, बघ बरं आतमध्ये कोण आहे. मला तर काय दिसत नाही ते.
तो अक्षय अक्षय
आपण कुठं आहे त्यो? पळाला काय त्यो?
हाय हाय, तो का चाललाय तो का?
हा होय होय इकडे
ऐ बाहेर ये, बाहेर आला का?
हा इकडे इकडे कुठं पळतो रे? हा
काय नाही, आपलं असं चालतो द्राक्ष बघायला. अहो द्राक्ष बघायला आलतो खरंच.
इकडे काय आहे बागात? काय आहे आमच्या? हा
नाही ते आलतो म्हणलं, असं सहज चक्कर मारायला आलतो.
असले धंदे करतो का तू?
कुठं काय केलंय
तू आम्हाला माहिती काय कोणत्या चालीच आहे ती? हा
मी? कुठं काय केलं? काहीच नाही केलं मी, असं सहज चक्कर मारायला आलतो.
काय बसलीत तुम्ही कुठं एवढं सगळं? अरे काय बावळाट बना रे तुझा. हा असं असतं का कुठं? तिचं लग्न झालेलं आहे, तू बमलं हिंडतो पण तिचं वाटोळ होईन ना. ती पोरग आहे तिला एक. हा
नाही आता आता नाही करणार ते.
अरे प्रशांत चांगला पोरगा आहे, तुला तुला कळत नाही का? हा बाकीला का गावात सगळं ओके, पण तुम्ही असं करायचं म्हणले अवघड आहे बुवा. अरे तुला तरी कळायला पाहिजेत का एवढा सोन्यासारखा नवरा राहिला का? हा तो बिचारा दररोज कामाला जातोय, सकाळच्या संध्याकाळी येतोय. तुम्ही असे बाकीचे धंदे करायचे म्हणल्यावर कसे रे? हा असं करू नका.
तसं काय नाही, आम्ही फक्त बसायला बोलायला आलतो, तर एवढं काय त्याच्यात लगेच झाले.
अरे काय बसायला आणि बोलायला, हे बसायचे टाइम आहे का तुझा आता? हा एक पोरग आहे तुला.
काय बोलती? बसाय आलो होतो. काय लागा तुला समजत नाही का? तिचं लग्न झालंय, सगळं झालंय, आणि तिला त्रास देतोय किंवा तिच्या मागे पळतोय, तुला कळत नाही का?
बर, चुकलं आमचं, आता माफ करा आम्हाला एवढ्या वेळ, जाऊ दे आता, परत नाही करणार काही.
काय चुकलंय आता? चला आला, परत काही असले धंदे करू नका आणि परत इकडे यायचं नाही, काय समजलं का?
नाही. नाही. हा.
पळ. तू बी येड्यावानी करती, ते बावळाट पोराच्या मागे लागली कायला? नवरा आला तुझा बघ आता.
हो आता
काही म्हणू नका आता जाऊ.
नाही काय नाही म्हणत मी.
काय आलंय?
काय नाही, आलते ती हिच्या सोबत आलते ती इकडं बागात आलते,
कशाला?
नाही, हे पोरग आहे ना, ते आलत ते बागेत, ते हे फवारणी केली ना औषधाची, मग त्या आलत्या
हा
त्याची मम्मी आलती माग, ती आता इकडे त्याच्यासोबत, त्याच्यामुळे मग ती मागं आलती वाटते मम्मी
मागून, त्यांना हाक मारली होती.
होय,
त्याची. हा, ही द्राक्षाची
हा
ते द्राक्ष खात होत.
फवारणी जास्त हे असतं ना, सांगितलंय मी सगळ्या गावात सगळ्या लोकांना किंवा इकडं पोरं बिरं काय येऊन देऊ नका म्हणून त्याची मम्मी आलती.
बर चला मग घरी.
हा जावा
चल रे,
चालतंय, जा
जा.
इकडे येत नका जात बरं का.
चला चकुली चल.
हा
आणि इकडं तुझं काय काम असतं रे रानात?
नाही आता नाही येत.
घरचे काम करायचे.